मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे सध्या आंदोलन करत असून आता ते मुंबई येथे उपोषणाला बसणार आहेत. सकल मराठा समाजाला त्यांनी मुंबई येथे येऊन आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. त्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी येथील संतोष गव्हाणे पाटील हे मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी परभणी ते मुंबई या सायकल स्वारीसाठी रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मैदान येथे त्यांचा सकल मराठा समाजाच्या वतीने सत्कार करून त्यांना सायकल वारीसाठी रवाना केले. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख, शिक्षण अधिकारी विठ्ठल भुसारे, काँग्रेसचे कार्यकर्ते सुशील देशमुख, संभाजी ब्रिगेडचे विभागीय कार्याध्यक्ष नितीन देशमुख, शहर अध्यक्ष गजानन जोगदंड, जिल्हाध्यक्ष बालाजी मोहिते, माजी सभापती स्वराजसिंह परियार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, संभाजी सेनेचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब घिके, Shivshahi News, परभणी.
ते मुंबईसाठी रवाना होणार आहेत. त्यांना एक सर्व आपल्या शिवप्रेमीच्या वतीने कुठे ना कुठं अडचण येऊ नये म्हणून आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठं जरी अडचण आली त्यांना मदत करावी मी आता सर्व मराठा समाजाला विनंती करतो, कारण आमचा मराठा टायगर आता गेल्यावर वापस येणार नाही. जेव्हा जरांगे पाटील उठतील तिथून उपोषणाला त्यावेळेसच आमचा गव्हाणे पाटील वापस येणार आहे. हा त्यांनी
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.